मैं कुछ लोगों की पीड़ा समझ सकता हूं कि लगातार झूठ चलाने के बावजूद भी उनका घोर पराजय हुआ.
ये तरीका ठीक नहीं है आपका. नो, ये गलत तरीका है आपका और ये तरीका इस तरीके से नहीं चलेगा बिल्कुल. नो, गलत तरीका है. नो.
कांग्रेस के नेताओं के बयानों में ये बयानबाजी ने शोले फिल्म को भी पीछे छोड़ दिया है. तीसरी बार तो हारे हैं, पर मौसी ये बात तो सही है, तीसरी बार ही तो हारे हैं, पर मौसी मॉरल विक्ट्री तो है ना. अरे मौसी, 13 राज्यों में 0 सीटें आई हैं, पर हीरो तो है ना. इतनी सीटें जीत पाना भी बहुत मुश्किल था.
नेत्याकडे पद असलं, त्याच्यामध्ये ताकद जर असली ना, तर तो कुणालाच घाबरत नाही. आणि नेता असा खमक्या पाहिजे ना, समोरचा नेता कितीही मोठा असो, तो पदाने मोठा असो किंवा वयाने मोठा असो, बरोबर त्या नेत्याची जिरवण्याची ताकद त्या समोरच्या प्रतिस्पर्धी नेत्यामध्ये पाहिजे. आणि सध्या तेच नाव देशभर गाजतंय, त्याचं नाव आहे राहुल गांधी. विरोधी पक्ष नेता कसा असावा 10 वर्षात समजू दिलं नाही मोदी साहेबांनी, परंतु 10 वर्षाचा बरोबर वचपा काढण्याचं काम राहुल गांधी ताकदीनं करतायत. राहुल गांधींना पप्पू पप्पू म्हणून हिनवायचे हो, अहो हे डॉमिनेट करायचे. खरं नरेटिव्ह सेट कोण करत होतं तर हे भाजपवाले किंवा मोदी सरकारमधले लोक करत होते, परंतु हिनवलं ते सुद्धा थांबले आणि त्यांनी या सगळ्या गोष्टीचा ज्या ताकदीनं बदला घेतला, देशाची हवा बदलून टाकली. पावसाळी अधिवेशन सुरू आहे. संसदेच्या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेता जे काही शपथविधी झाला आणि ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये संपूर्ण लोकांना कळालं की या देशाला एक सक्षम विरोधी पक्ष नेता राहुल गांधींच्या माध्यमातून मिळालाय, बोलती बंद करून टाकली महामहिम नेत्याची. ज्या नेत्याची हुकुमशाहीमध्ये, ज्या नेत्याच्या एकंदरीत सगळ्या बॉडी लँग्वेजमध्ये फक्त अहंकार, अहंकार आणि अहंकार आहे, त्या नेत्याचं गर्वहरण करण्याचं काम एकट्या राहुल गांधींनी केलं.
सन्माननीय लोकसभेचे स्पीकर बिर्ला साहेब सुद्धा राहुल गांधी समोर अवाक होतात. एवढी ताकद त्या माणसामध्ये. हिनवत होते हो तुम्ही पप्पू पप्पू म्हणून. काँग्रेसची लोकांनी सुद्धा गांभीर्याने घेतलं नाही कधी राहुल गांधींना. खाजगीत काँग्रेसवालेच म्हणायचे आमच्या नेत्यांनी जरा स्वतःत बदल केला पाहिजे. अरे बदल हा निसर्गाचा नियम आहे, तो होतच राहतो. तो शरीरात होतो, मनात होतो, विचारांमध्ये होतो, तो कृतीमध्ये सुद्धा होतो. पण हिंमत लागते ताकदीनं बोलायची, ती राहुल गांधीमध्ये आहे. बाकीच्यांनी अजिबात ताकाला जायचं आणि भांडं लपवायचे असले धंदे आता इथून पुढे करायचेच नाही. मी त्या राऊत साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं होतं, विरोधी पक्ष नेता काय असतो हे राहुल गांधी दाखवून देतील. म्हणजे राहुल गांधी बोलायच्या अगोदरच संजय राऊतांनी जाहीर करून टाकलं होतं. आणि म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात असतात, बरोबर कळतं काय ते. मोठे नेते, प्रस्थापित नेते, त्यांना चांगलं वाईट माहिती आहे, संघर्षातून आलेले आहेत, त्यांनी बरोबर ओळखलं. अहो तसंच झालंय. तुम्ही जे काही आता हा जो पावसाळी अधिवेशनाचा सीझन पाहताय, आहे का सभागृहामध्ये राहुल गांधींना उत्तर द्यायची हिंमत? राहुल गांधींनी परवा फक्त हिंदू ह्या शब्दाची संकल्पना मांडली होती. ती कुठल्या हिंदुत्वाबद्दल? भाजपचं हिंदुत्व हिंदू शब्द वापरून कसं नफरत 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 लोकांमध्ये पसरवण्याचं काम करतंय आणि त्याचं जे काही नंतर शेवटचं टोक हे फक्त हिंसा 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 याच्यामध्ये असतं. ही भाजपची बॉडी लँग्वेज त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. अहो हा देशच हिंदुस्थान म्हणून ओळखला जातो भाजपच्या त्या चौकटीमध्ये, नाही तर आमचा देश हा भारतच आहे. परंतु अहंकाराला त्या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचं काम, अहंकार आणि त्याचं गर्वहरण करण्याचं काम, अहंकारी रूप माणसाचा किंवा अहंकारी लोकांचा जो अहमपणा असतो तो सुद्धा बरोबर पिळून टाकण्याचं काम राहुल गांधींनी केलं. खरं तर देश बघत होता. एक 10 वर्षापूर्वीचे राहुल गांधी, 5 वर्षापूर्वीचे राहुल गांधी, काही महिन्यापूर्वी भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं देश फिरणारे राहुल गांधी आणि त्याच्यानंतर भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून दुसऱ्या राऊंडला देशभर परत फिरणारे राहुल गांधी यांनी देश पिंजून काढलाय. देशातल्या लोकांना राहुल गांधींचा जो प्रवास आहे कदाचित तो लक्षात आला असावा, म्हणून जुमलेबाजी करणारे, अहो जे देशाचे चौकीदार होते त्या चौकीदारांना चुना लावून 28 उद्योगपती हजारो कोटी रुपयांना, हजारो लाख कोटी रुपयांना चुना लावून पळून गेले. चौकीदारला समजलं नाही. चौकीदार मैं भी चौकीदार म्हणेपर्यंत या देशामध्ये काळा पैसा जो परदेशात पळवला गेलाय तो वापस आणणार होते, आणू तर शकले नाहीत, परंतु त्याच्यावर जुमलेबाजी झाली. चौकीदार, नंतर राहुल गांधींनी सांगितलं, अहो चौकीदार ही चोर आहे, कारण देशातला पैसा कुणाच्या परवानगीनं बाहेर जातो. देशातल्या माणसाला बाहेर जायचं असेल तरी सुद्धा विचारून जावं लागतं, पासपोर्ट दाखवून जावं लागतं, विचारून अर्थात शासकीय नियमावली सगळी क्रॉस करून जावं लागतं. हे काय बॉर्डर क्रॉस करून पळून गेलेले आहेत का? राहुल गांधींनी सांगितलं त्या शब्दाचा शेवटचा अर्थ चौकीदार हे चोर आहे, बाकी आम्हाला काय माहित नाही. खडबडून गेले ना सगळे, गडबडून गेले, कारण ह्यांना माहितीये या देशाची जी काही लाईन धरलेली आहे देशाच्या सत्ताधाऱ्यांनी, ती इतकी वेगळ्या पद्धतीनं धरली, एखाद्याला हरवता येत नसेल तर त्याला भोंगे लावायचे, त्याला डिस्टर्ब करायचं, चौकशी लावायची, मग अजून त्याचे घोटाळे काढायचे आणि त्याच्या नांग्या ठेचून काढायच्या. असा जो काही चंग बांधला होता, नेते घाबरले. शेवटी सत्ताधाऱ्यांपुढे चालतं कुणाचं, नेते घाबरले. परंतु सभागृहाच्या पटलावर अधिकृत पदावर बसून ज्यावेळेस ठामपणे एखादा माणूस नजरेला नजरा करून ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस धाबे दणाणले जातात. तसंच झालं, त्याच पद्धतीनं आज अशी परिस्थिती आहे. एकतर 400 पारच्या घोषणा होत्या मोदीजींच्या, प्रत्येक भाजपवाला म्हणायचा अबकी बार 400 पार, 400 पार साठी काही, आणि 400 पार आलं की आम्ही पहिलं संविधान बदलून टाकणार म्हणले, अजिबात टेन्शन घेणार नाही. लोकांनी ह्यांनाच घरी बसवलं. झालं काय, 400 पार झाले नाही, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले, पण त्यांना टेकन द्यावं लागलं, दुसऱ्याच्या सपोर्टनं झाले. ते जर दोघांनी समजा ठरवलं बाजूला झाले तर ह्यांची इमारत जी पत्त्याचा डाव आहे कधी कोसळेल माहित नाही, म्हणून त्यांना अंजारणं गोंजारणं चालूच आहे, चालूच असतं सुद्धा. पण मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट या सगळ्या ह्याच्यामध्ये विरोधी पक्ष हा पद मिरवायचं नाही. विरोधी पक्ष नेता हे पद फक्त प्रोटोकॉलसाठी नाही. जेवढा देशाचा प्रधानमंत्री किंवा राज्याचा मुख्यमंत्री असतो तेवढ्याच ताकदीचं पद हे विरोधी पक्ष नेत्याचं असतं. साधी गोष्ट नाही, सगळे प्रोटोकॉल येतात. अहो, खासदारकी रद्द झाल्यावर ज्या स्मृती इराणींनी राहुल गांधींना बंगल्याच्या बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले, त्याच स्मृती इराणी ज्यावेळेस हरल्या रायबरेलीतून त्यावेळेस मात्र चेहरा बघण्यासारखा होता. आणि त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट म्हणजे ज्यावेळेस त्यांचा बंगला सोडायची वेळ आली, कदाचित त्यांना मागचे दिवस आठवले असतील. हो का, जैसी करणी वैसी भरणी तिथंच होणार आहे. तुमचे पाप तुम्हाला तिथंच फेडावे लागणार आहेत आणि तुम्हाला तुमचे जे काही निर्णय आहेत इथंच फेडावे लागलेत. पण राहुल गांधींनी परेशान केलं, राहुल गांधींनी आरी आणलं आणि राहुल गांधी आता सुट्टी देणार नाहीत. हे 5 वर्ष लक्षात ठेवा. देश आपलाच आहे, ताकदीनं पुढे जातोय. विरोधी
मैं कुछ लोगों की पीड़ा समझ सकता हूं कि लगातार झूठ चलाने के बावजूद भी उनका घोर पराजय हुआ.
ये तरीका ठीक नहीं है आपका. नो, ये गलत तरीका है आपका और ये तरीका इस तरीके से नहीं चलेगा बिल्कुल. नो, गलत तरीका है. नो.